आकाश भरारीच्या रसिक प्रेक्षकांना संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. मकर संक्रांतीचा सण भोगी, संक्रांत आणि किंक्रांत अशा 3 दिवसाचा असतो. या तिन्ही दिवसाला पारंपरिक महत्त्व आहे. नवीन वर्षाचा पहिला सण अर्थात मकर संक्रांत. दरवर्षी 14 किंवा 15 जानेवारीला जगभरात मकर संक्रांतीचा सण साजरा केला जातो. यावर्षीची संक्रांत 15 तारखेला आहे. लहानांपासून ते अगदी थोरा मोठ्यांपर्यंत सगळेच जण हा सण अगदी उत्साहात साजरा करतात. पण मकर संक्रांतीच्या सणाचं महत्त्व नेमकं काय, तसंच Makar Sankranti ही एक नाही तर 3 दिवस साजरी केली जाते हे अनेक लोकांना माहीत नाही. न खाई भोगी तो सदा रोगी. मकर संक्रांतीच्या एक दिवस आधी भोगी हा सण साजरा केला जातो. भोगीच्या दिवशी इंद्रदेवाची आठवण काढली जाते. इंद्रदेवाने धर्तीवर उदंड पीक पिकावं म्हणून प्रार्थना केली होती अशी मान्यता आहे. भोगी शब्द भुंज या धातूपासून बनला आहे. याचा अर्थ उपभोगणे. त्याचप्रमाणे या दिवशी कष्टाने कमावलेली भाकर देवाला अर्पण केली जाते आणि अन्नधान्याची भरभराट राहू दे अशी प्रार्थना केली जाते. शेतात आलेल्या नवीन पिकाचा उपभोग घेणे म्हणजे भोगी. त्यामुळे शेतात उगवल्या जाणाऱ्या विविध भाज्यांपासून एक भाजी तिळाचा कूट घालून तयार केली जाते. त्याचबरोबर मुगाच्या डाळीची खिचडी असा बेत या दिवशी केला जातो. मकर संक्रांत. खरं तर संक्रांतीचा दुसरा दिवस हा मकर संक्रांतीचा असतो. मकर हा शब्द मकर राशीशी संबंधित आहे, तर संक्रांती याचा अर्थ संक्रमण असा आहे. या दिवशी सूर्य धनु राशी सोडून मकर राशीत प्रवेश करतो. मकर राशीत संक्रमण होण्याच्या कारणामुळे याला मकर संक्रांत असं म्हणतात. अनेक ठिकाणी मकर संक्रांतीला खिचडी, उत्तरायण, तीळ संक्रांती असं सुद्धा म्हटलं जातं. या दिवशी महिला घरी हळदी कुंकू करतात आणि एकमेकींना वाण देतात. तसेच या दिवशी काळ्या रंगाचे कपडे परिधान करण्याची प्रथा आहे. नात्यातला गोडवा वाढावा यासाठी या दिवशी एकमेकांना तिळगुळ दिलं जातं. तिळगुळ घ्या, गोड बोला, आमचा तीळ सांडू नका, आमच्याशी भांडू नका अशा शुभेच्छा दिल्या जातात. नवविवाहित दाम्पत्यासाठी पहिली मकर संक्रांत विशेष मानली जाते. मकर संक्रांतीला नववधू तसेच जावयाला काळे कपडे आणि हलव्याचे दागिने भेट दिले जातात. हलव्याचा हार, नारळ, कानातले, बाजूबंद, नथ, बांगड्या अशी आभूषणे तयार केली जातात. बाळाच्या पहिल्या संक्रांतीनिमित्त बोरन्हाण केलं जातं. त्याला काळ्या रंगाचे कपडे परिधान करून हलव्याचे दागिने घातले जातात. डोक्यावर मुकुट, हातात बासरी, बाजूबंद, कंबरपट्टा लावून कृष्णासारखं सजवलं जातं. मकर संक्रांत ते रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू समारंभ केला जातो. सूर्याच्या उत्तरायणामध्ये हळदी कुंकू करणं हे लाभदायक असतं. हळदी कुंकाच्या माध्यमातून आपण सुवासिनीच्या रूपात घरी आलेल्या आदिशक्तीची पूजा करतो, त्यांना वाण देतो. म्हणजे दुसऱ्या जीवातील देवत्वाला तन मन धनाने शरण जातो. त्यामुळे वाण देताना वेगवेगळ्या सौभाग्यदानांच्या वस्तू द्याव्यात. किंक्रांत. संक्रांतीचा शेवटचा दिवस म्हणजे किंक्रांत. या दिवशी संक्रांती देवीने मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रासूर नावाच्या राक्षसाला ठार मारलं अशी आख्यायिका आहे. त्यामुळे हा दिवस किंक्रांत म्हणून साजरा केला जातो.
मकर संक्रांतीच्या दिवशी असं मानलं जातं की या दिवशी सूर्यदेव त्यांचा पुत्र शनीच्या घरी जातात. ज्योतिषशास्त्रामध्ये उडदाची डाळ शनिदेवाशी संबंधित मानली जाते. अशा स्थितीत या दिवशी उडीद डाळ खिचडी खाऊन दान केल्यानं सूर्यदेव आणि शनिदेवाची कृपा प्राप्त होते. तसेच तांदूळ हा चंद्राचा, मिठाचा शुक्र, हळद हा गुरु, हिरव्या भाज्या बुधकारक मानल्या जातात. त्याचवेळी उष्णतेचा संबंध मंगळाशी निगडीत आहे. त्यामुळे मकर संक्रांतीच्या दिवशी खिचडी खाल्ल्याने कुंडलीतील सर्व प्रकारच्या ग्रहांची स्थिती सुधारते असं मानलं जातं. असं म्हणतात की हिवाळ्यात खोकला, सर्दी आणि इतर संसर्गांमुळे आपल्या शरीरावर परिणाम होतो. सूर्याच्या उतरत्या वेळी सूर्यापासून निघणारी किरणे मानवी शरीरासाठी औषध म्हणून काम करतात. त्यामुळे सतत पतंग उडवणाऱ्या शरीराला सूर्यप्रकाश मिळतो आणि त्यामुळे आपलं शरीर निरोगी राहतं. पतंग उडवण्याचं शास्त्रीय कारण पाहिल्यास आपल्या सहज लक्षात येईल की थंडीच्या दिवसामध्ये सूर्याच्या सानिध्यात वेळ घालवण्याकरता पतंगीपेक्षा चांगलं कारण कोणतंही असू शकत नाही आणि म्हणूनच मकर संक्रांतीला पतंग उडवण्याची परंपरा सुरू झाली असावी. एका मान्यतेनुसार त्रेतायुगात भगवान रामाने आपल्या भावासह आणि श्री हनुमान यांच्यासह मकर संक्रांतीच्या दिवशी पतंग उडवली होती. म्हणून तेव्हापासून ही परंपरा जगभर प्रचलित आहे. प्राचीन भारतीय साहित्य आणि धार्मिक ग्रंथांमध्ये पतंग उडवण्याचा प्रकार आढळतो. मकर संक्रांतीच्या निमित्ताने भारताच्या विविध भागात आणि विशेषतः गुजरातमध्ये पतंग उडवण्याची प्रथा आहे. मकर संक्रांतीला सूर्याची राशी बदलते. या दिवशी सर्व प्रकारचे शुभकार्य सुरू होतात. मकर संक्रांतीचा महाभारताशी विशेष संबंध आहे. असं म्हणतात की भीष्म पितामह यांनी 58 दिवस बाणांच्या शय्येवर असतानाही प्राणत्याग करूनही सूर्यदेव उत्तरायण होण्याची वाट पाहत होते. अखेर त्यामागचं कारण काय आहे? आख्यायिका अशी आहे, महाभारताचे युद्ध 18 दिवस चाललं होतं. हे सहसा सर्वांना माहीत आहेच, ज्यामध्ये भीष्म पितामह 10 दिवस कौरवांप्रमाणे लढले. भीष्म पितामह यांच्या युद्धनीतीमुळे पांडव त्रस्त झाले होते. शिखंडीच्या मदतीने पांडवांनी भीष्मांना धनुष्य टाकण्यास भाग पाडलं. त्यानंतर सेनापती अर्जुनने आपल्या बाणांनी त्यांना पृथ्वीवर टाकलं, कारण भीष्म पितामह यांना मृत्यूचं वरदान मिळालं होतं. त्यामुळे अर्जुनाच्या बाणांनी गंभीर जखमी होऊनही ते वाचले. दुसरीकडे हस्तिनापूर सर्व बाजूने सुरक्षित होईपर्यंत प्राण सोडणार नाही अशी शपथ भीष्माने घेतली होती. याशिवाय जीवाचा त्याग करण्यासाठी ते उत्तरायण होण्याची सूर्याची वाट पाहत होते, कारण त्या दिवशी प्राणत्याग केल्याने मोक्षप्राप्ती होते असं मानलं जातं. शास्त्रानुसार भगवान श्रीकृष्णाने उत्तरायणाचं महत्त्व सांगितलं. उत्तरायणामध्ये शरीराचा त्याग केल्याने जीवन मरणाच्या बंधनातून मुक्ती प्राप्त होते. त्यामुळे भीष्म पितामहांनी प्राणत्याग करण्यासाठी सूर्य उत्तरायण होण्याची वाट पाहिली. तामिळनाडूमध्ये हा सण पोंगल म्हणून साजरा केला जातो, तर कर्नाटक, केरळ आणि आंध्र प्रदेशामध्ये याला फक्त संक्रांती म्हणतात. मकर संक्रांतीच्या सणाला काही ठिकाणी उत्तरायण असंही म्हणतात. उत्तरायणही याच दिवशी होतं हा गैरसमज आहे, पण मकर संक्रांत ही उत्तरायणापेक्षा वेगळी आहे. मकर संक्रांतीच्या निमित्ताने तिळगुळ खाण्याची आणि खायला देण्याची परंपरा आहे. भारत आणि नेपाळमधील सर्व प्रांतांमध्ये वेगवेगळ्या नावांनी आणि वेगवेगळ्या चालीरीतींनी हा भक्तिभावाने आणि उत्साहाने साजरा केला जाणारा सण आहे.
या दिवशी जप, तप, दान, स्नान, श्राद्ध, तर्पण आदी धार्मिक कार्यांना विशेष महत्त्व आहे. या प्रसंगी दिलेलं दान शतपटीनं वाढतं आणि त्याचं फळ मिळतं अशी श्रद्धा आहे. या दिवशी शुद्ध तूप आणि घोंगडी दान केल्याने मोक्षप्राप्ती होते असं मानलं जातं. मकर संक्रांतीच्या दिवशी गंगेत स्नान करणं, गंगेच्या तीरावर दान करणं अत्यंत शुभ मानलं जातं. या सणाला तीर्थराज प्रयाग गंगासागर स्नानला महास्नान असे नाव देण्यात आलं आहे. सामान्यतः सूर्य सर्व राशींवर प्रभाव टाकतो, परंतु सूर्याचा कर्क आणि मकर राशीत प्रवेश धार्मिक दृष्टिकोनात खूप फलदायी आहे. ही प्रवेश किंवा संक्रमण प्रक्रिया 6 महिन्यांच्या अंतराने होते. भारत देश उत्तर गोलार्धात स्थित आहे. सामान्यतः भारतीय पंचांग पद्धतीच्या सर्व तारखा चंद्राच्या गतीच्या आधारावर चालतात, परंतु Makar Sankranti ही सूर्याच्या गतीनुसार ठरते. आयुष्यातील वाईट क्षण विसरा आणि चांगल्या क्षणांचा आनंद मनापासून घ्या. मकर संक्रांतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.